राम राम शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं शेती ज्ञानसागर या आपल्या हक्काच्या चॅनलवर मी मनापासून स्वागत करतो. मी आलोय आपलाच मित्र रोजच्या सारखीच बाजाराची ताजी खबर घेऊन, तीही अगदी आपल्या सोप्या भाषेत. हे बघा, आपलं हे चॅनल सुरू करण्यामागचा हेतू एकच आहे की बाजारातले ते अवघड शब्द, ते मोठे मोठे आकडे हे सगळं बाजूला ठेवून आपल्याला समजेल अशा भाषेत माहिती मिळावी. आपला माल कधी विकायचा, कुठे विकल्यावर दोन पैसे जास्त मिळतील हे ठरवायला मदत व्हावी, बस यासाठीच हा सगळा प्रयत्न आहे. म्हणून काही काळजी करू नका, प्रत्येक गोष्ट अगदी मुळापासून समजावून सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता पटकन बघूया की आज आपण कशा कशाबद्दल बोलणार आहोत. तर आज आपण माहिती घेणार आहोत सोयाबीन, कापूस, हिरवी मिरची, हरभरा आणि हळद या पाच पिकांबद्दल. आणि हो, सगळ्यात शेवटी या सगळ्या माहितीमधून आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा कोणता तेही समजून घेऊ. चला तर मग सुरू करूया आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या पिकापासून, सोयाबीन. गेल्या काही दिवसांपासून बाजारात थोडीशी तेजी दिसतीये. म्हणजे काय, तर सोयाबीनचे भाव हळूहळू का होईना पण वर चढायला लागले आहेत. सध्या जर बघितलं तर बाजारात आपल्या सोयाबीनला सरासरी अठ्ठेचाळीसशे ते एक्कावन्नशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. आणि जे मोठे प्रक्रिया प्लांट आहेत ना, म्हणजे जिथे सोयाबीनपासून तेल किंवा बाकी गोष्टी बनवतात, ते तर बावन्नशे ते त्रेपन्नशे रुपयांपर्यंत भाव द्यायला तयार आहेत. आता हा भाव का वाढतोय याचं कारण आपण समजून घेऊया. आता हे कारण समजून घेण्यासाठी आपल्याला आवक हा शब्द समजून घ्यावा लागेल. आवक म्हणजे काय? अवघड काहीच नाही. बाजारात विकायला येणारा आपला माल म्हणजे आवक. समजा आपल्या गावचा आठवडी बाजार आहे आणि तिथे भाजी विकायला फक्त दहाच गाड्या आल्या तर आपण काय म्हणतो? आज बाजारात आवक कमी आहे. आणि जर शंभर गाड्या आल्या तर आपण म्हणतो की आज आवक लय झालीय. बस, इतकं सोपं आहे. तर सध्या सोयाबीनचं अगदी तसंच झालंय. बाजारात सोयाबीनची आवक खूपच कमी झालीय. आपले बरेच शेतकरी बांधव चांगल्या भावाची वाट बघत आहेत, त्यामुळे माल बाजारात कमी येतोय. आणि जेव्हा बाजारात माल कमी असतो तेव्हा खरेदी करणारे जास्त पैसे द्यायला तयार होतात, त्यामुळे भावाला चांगला आधार मिळतोय. म्हणून ज्यांच्याकडे सोयाबीन आहे त्यांनी बाजारावर जरा लक्ष ठेवा, एकदम सगळा माल विकायची घाई न केलेली बरी. आता बोलूया आपल्या पांढऱ्या सोन्याबद्दल, म्हणजे कापसाबद्दल. कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक चांगली बातमी आहे. गेल्या पंधरा दिवसांमध्ये कापसाच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे, म्हणजे जवळपास सात ते आठ टक्क्यांनी भाव वाढले आहेत. आजकाल कापसाला सरासरी आठ हजार रुपयांच्या वर भाव मिळतोय आणि ज्या कापसाची क्वालिटी चांगली आहे, जो एकदम स्वच्छ आहे, त्याला तर काही बाजारांमध्ये आठ हजार आठशे पन्नास रुपयांपर्यंतचा भावसुद्धा मिळालेला आहे. आता हे भाव का वाढले यामागे दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण तर सोयाबीनसारखंच आहे, बाजारात कापसाची आवक कमी आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारकडून सुद्धा कापसाची खरेदी सुरू आहे. ह्या दोन्ही गोष्टींमुळे बाजारात कापसाला चांगली उचल मिळाली आहे आणि भाव वर चालले आहेत. बाजारातले जे जाणकार लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की यावर्षी कापसाचं उत्पादनच थोडं कमी झालंय, त्यामुळे बाजारात कापसाची थोडी कमतरता राहील आणि त्यामुळे दरांना वर्षभर चांगला आधार मिळू शकतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, कापूस विकायला नेताना तो स्वच्छ करून प्रतवारी करून न्या, आपल्याला नक्कीच दोन रुपये जास्त मिळतील. चला आता जरा भाजीपाल्याकडे वळूया आणि हिरव्या मिरचीच्या बाजाराची माहिती घेऊ. मिरचीचे भाव सध्या खूप जास्त वर खाली होत नाहीयेत, ते बऱ्यापैकी स्थिर आहेत, म्हणजे एका पातळीवर टिकून आहेत, ना जास्त वाढतायत ना जास्त कमी होतायत. आजकाल बाजारात चांगल्या प्रतीचा हिरव्या मिरचीला साधारणपणे साडेतीन हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. आता हे दर असे टिकून का आहेत याचं पण एक कारण आहे. ते कारण म्हणजे मागणी. आता मागणी म्हणजे काय हे पण खूप सोपं आहे. बाजारात आपला माल घ्यायला किती लोक आलेत त्याला मागणी म्हणतात. समजा बाजारात मिरची विकणारे फक्त पाच शेतकरी आहेत आणि ती मिरची घेण्यासाठी पन्नास गिराईक आले आहेत, तर याला म्हणतात जास्त मागणी. आणि अशा वेळी विकणाऱ्याला चांगला भाव मिळतोच मिळतो. तर मिरचीच्या बाबतीत हेच होतंय. बाजारात मिरचीची आवक कमी असली तरी हॉटेल्स आणि घरगुती वापरासाठी मिरचीला चांगली मागणी आहे, म्हणजे घेणारे लोक आहेत. त्यामुळे आवक आणि मागणी यांचा ताळमेळ बसलाय आणि दर जागेवर टिकून आहेत. भाजीपाला पिकवणाऱ्यांनी आपल्या जवळच्या बाजारात मागणी कशी आहे ह्याचा अंदाज घेऊनच माल तोडला तर चांगला फायदा होऊ शकतो. आपलं पुढचं पीक आहे हरभरा. हरभऱ्याच्या भावात सुद्धा गेल्या काही दिवसांपासून चांगली सुधारणा झालेली आहे. पण हरभऱ्याच्या बाजारात एक गोष्ट खूप महत्त्वाची ठरतीये आणि ती म्हणजे आपल्या मालाची प्रत म्हणजे क्वालिटी. इथे बघा, आपल्याला फरक लगेच लक्षात येईल. जो सामान्य मिक्स हरभरा आहे त्याला अठ्ठेचाळीसशे ते एक्कावनशे रुपये भाव मिळतोय, पण जो चांगल्या प्रतीचा टपोरा डाग नसलेला हरभरा आहे त्याला थेट एक्कावनशे ते पंचावनशे रुपयापर्यंतचा भाव मिळतोय. म्हणजे विचार करा, फक्त क्वालिटीमुळे क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयांचा फरक पडतोय. आता गुणवत्ता म्हणजे नेमकं काय? गुणवत्ता म्हणजे आपल्या मालाचा दर्जा. डोळ्यासमोर हरभऱ्याचे दोन ढीग आणा. एका ढिगात मोठा टपोरा स्वच्छ एकसारखा दाणा आहे आणि दुसऱ्या ढिगात लहान मोठे दाणे, थोडे खडे आणि कचरा आहे. आता तुम्हीच सांगा, व्यापारी कोणत्या ढिगाला जास्त पैसे देईल? साहजिकच पहिल्या ढिगाला, कारण त्याची गुणवत्ता चांगली आहे. म्हणून माल विकायला नेण्याआधी थोडी मेहनत घेऊन तो साफ केला तर हा जास्तीचा भाव आपल्याला नक्की मिळू शकतो. आता येऊया आपल्या शेवटच्या पिकाकडे, हळद. हळदीच्या बाजारात सध्या चांगलं तेजीचं वातावरण आहे. देशभरातून हळदीला जोरदार मागणी असल्याचं चित्र आहे. सध्या देशभरात हळदीला सरासरी चौदा हजार ते सोळा हजार रुपये प्रति क्विंटलचा मजबूत भाव मिळतोय आणि मुंबईसारख्या मोठ्या बाजारांमध्ये तर याच्यापेक्षाही जास्त दराने व्यवहार होताना दिसत आहेत. बरं, ही मागणी येते तरी कुठून? तर दोन मुख्य ठिकाणांहून येतेय. एक म्हणजे आपल्या देशातले जे मोठे मसाले बनवणारे कारखाने आहेत ते मोठ्या प्रमाणात हळद खरेदी करत आहेत आणि दुसरं म्हणजे निर्यातीसाठी सुद्धा चांगली मागणी आहे.
आता निर्यात हा शब्द ऐकून घाबरून जायचं कारण नाही. निर्यात म्हणजे अगदी सोपा आहे. आपला शेतमाल म्हणजे आपली हळद जेव्हा आपल्या देशाच्या बाहेर दुसऱ्या देशांमध्ये विकली जाते तेव्हा त्याला निर्यात म्हणतात. म्हणजे आपली हळद मोठ्या जहाजांमधून परदेशात जाते. जेव्हा असं होतं तेव्हा आपल्या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढते आणि त्याचा थेट फायदा आपल्याला भाववाढीच्या रूपात मिळतो. हीच मागणी जर टिकून राहिली तर भाव अजून चांगले होऊ शकतात.
तर बांधवांनो, आपण आज या पाचही पिकांची माहिती घेतली. पण या सगळ्या माहितीमधून आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो हाच की बाजाराचा रोजच्या रोज अभ्यास करणं, ही माहिती घेणं आपल्यासाठी इतकं गरजेचं का आहे?
हे बघा, आज आपण काय पाहिलं? सोयाबीनचे भाव आवक कमी असल्यामुळे वर जातायत, कापसाचे भाव सुधारतायत, हिरव्या मिरचीचे भाव मागणीमुळे जागेवर आहेत, हरभऱ्याच्या बाजारात क्वालिटीला जास्त पैसे मिळत आहेत आणि हळदीचे भाव निर्यातीमुळे टिकून आहेत. म्हणजे प्रत्येक पिकाची गोष्ट वेगळी आहे.
हीच माहिती आपल्याला निर्णय घ्यायची ताकद देते. जेव्हा आपल्याला कळतं की सोयाबीनची आवक कमी आहे, तेव्हा आपण विचार करू शकतो की आज माल विकायचा की चार दिवस थांबायचं. जेव्हा आपल्याला कळतं की चांगल्या प्रतीच्या हरभऱ्याला पाचशे रुपये जास्त मिळतायत, तेव्हा आपण आपला माल साफ करून चांगला करून विकण्याचा निर्णय घेऊ शकतो. योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने माल विकण्यासाठी ही माहितीच आपला सगळ्यात मोठा आधार आहे.
जर तुम्हाला ही आजची माहिती महत्त्वाची आणि उपयोगी वाटली असेल तर या माहितीला एक लाईक नक्की करा. आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा. आणि हो, रोज अशीच सोप्या भाषेतील माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेतीज्ञान सागर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण दिवस रात्र शेतात घाम गाळतो, कष्ट करतो. आपल्या त्या कष्टाला योग्य दाम मिळवून देणारी ताकद जर कशात असेल तर ती योग्य माहितीत आहे. योग्य माहिती हेच आपलं सर्वात मोठं बळ आहे. याच बळावर आपण बाजारात आत्मविश्वासाने उभे राहू शकतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या बाजाराची नवीन माहिती घेऊन.